श्लोक 185.
श्रीराम. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये स्वस्वरूपी. कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना.
श्रीराम. सर्वसाधारणपणे लपणं हा शब्द गुप्त होणं किंवा छपणं या अर्थानं वापरला जातो, पण इथं मात्र लपणं हा शब्द मिळून मिसळून जाणं या अर्थानं समर्थांनी वापरलेला आहे. जसं सरबत करताना साखर आणि मीठ पाण्यात मिसळून जातं, तसं आपण रामरूपामध्ये मिसळून जावं. आपण परमेश्वराला सगुण स्वरूपामध्ये पाहतो, पण खरा परमात्मा आपल्याला दिसत नाही. कोणत्या ना कोणत्या तरी स्वरूपामध्ये तो धावून येतो. जेव्हा आपण त्याच्याशी तादात्म्य पावतो तेव्हा आपण त्याच्यापासून वेगळे राहतच नाही. ज्यावेळी अहंकार माणसाच्या मनात नसेल तेव्हाच आपण त्या परमात्म्याच्या निर्गुण रूपापर्यंत पोहोचू शकतो. साधकाच्या मनामध्ये ईश्वराविषयी अंतःकरणपूर्वक श्रद्धा, उत्कट भक्ती असेल तरच आदर निर्माण होईल. माणसाची साधना, भगवंताप्रतीची तळमळ इतकी उत्कट हवी की रामरूपामध्ये आपण विलीन व्हावं, एकरूप व्हावं. असं असेल तर आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये रामाचं रूप दिसू लागेल. माणसाला विविध प्रकारचं भय असतं. अगदी जन्मल्यापासून याची सुरुवात होते. मूल चालेल का, पडेल का, शिकेल का, त्याला नोकरी लागेल का, इथंपासून कामाच्या ठिकाणी वेळेवर पोहोचू का, कुणी रागावेल का, माझा वृद्धापकाळ सुखाचा होईल का, अशा सर्व गोष्टींचं भय आपल्याला असतं. रामरूपाशी एकरूप झाल्यामुळं मी आणि माझा राम हे वेगळे राहतच नाहीत. अशा वेळी आपल्याला हेच हवं तेच हवं हा भावच संपून जातो. राग लोभ नष्ट होतात, त्यामुळं भय वाटण्याचं कारणच संपून जातं. कारण रामरूप हेच अंतिम आत्मरूप असतं. निश्चित म्हणजे शाश्वत, तेव्हा निश्चित हे विशेषण स्वस्वरूपासाठी वापरलेलं आहे. तिसऱ्या चरणाचा अर्थ दोन प्रकारे सांगता येईल. परमात्म्याचं स्वरूप साध्या डोळ्यांनी पाहता येत नाही किंवा बुद्धीनं जाणता येत नाही. साधक रामरूप झाला आहे हे कदाचित अन्य लोकांना समजणार नाही, पण त्याचा अनुभव तो स्वतः घेऊ शकेल. अर्थात प्रत्येकानं कोणत्या देवाची साधना करावी हे आपल्या आपण ठरवायचं आहे. समर्थांनी राम हे आपलं दैवत मानलं आहे. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांनी विठ्ठलाची साधना केली. मीराबाईनं श्रीकृष्णाला आपलं दैवत म्हणून निवडलं.
यासाठी आपण आपल्याकडचा एक दृष्टांत देऊ शकतो. त्या काळामध्ये नामदेव महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांनी मिळून संतांची खूप मोठी परंपरा निर्माण केली. त्यांच्या या कार्यामुळं त्यांनी समाजातला एक मोठा गैरसमज दूर केला. गुरु होण्यासाठी अमुक जातीत जन्माला आलं पाहिजे, शिक्षण झालं पाहिजे, ही कल्पना त्यांनी काढून टाकली. जो केवळ आपल्या भावनेनं त्या योग्यतेला पोहोचलेला आहे त्याला संत म्हणून मान द्यावा हे त्यांनी समाजाला पटवून दिलं. याचं उदाहरण म्हणजे गोरा कुंभार, चोखामेळा, संत जनाबाई, सावता माळी वगैरे. एवढंच काय, संत कान्होपात्रासुद्धा. ही तर एक गणिका होती. तिनंसुद्धा आपल्यासारखं गाणं बजावणं करावं असं तिच्या आईला वाटत असे. पण हिची पूर्वपुण्याई मोठी असल्यामुळं तिनं फक्त परमेश्वराची भक्ती हेच परमसुख मानलं. भक्तिसंगीत गाऊन अवघाची संसार सुखाचा करीन असं ब्रीद तिनं घेतलं होतं. चोखोबाच्या वंशातल्या एका महान व्यक्तीला तिनं गुरु म्हणून स्वीकारलं. गणिका म्हणजे तिनं आपलं ऐकलंच पाहिजे, आपण पैसे दिली की सेवा दिली पाहिजे, अशा विचारांचा जो एक समाज होता त्यांना तिची भक्ती सहन झाली नाही. मंगळवेढ्यातल्या पाडेकऱ्यानं म्हणजे सत्ताधीशानं तिला खूप त्रास द्यायचा प्रयत्न केला. घरावरून नांगर फिरवेन, तुम्हाला जाळून टाकेन अशा धमक्या तिला दिल्या. पण स्वतःच्या पांडुरंग भक्तीत ती इतकी दंग झाली होती की तिला कशाचंच भय वाटत नसे. जेव्हा पंढरीच्या वाटेवर ती चालत होती तेव्हासुद्धा त्या सत्ताधीशाचे सैनिक तिच्या मागं आले. तिने त्यांना विनंती केली की मी एकदा पांडुरंगाचं दर्शन घेते आणि मग तुमच्या स्वाधीन होते. हिला आता फरफटत घेऊन जायचं असा विचार सैनिक करत होते. आश्चर्याची गोष्ट अशी की तिची विनंती मान्य करण्याची बुद्धी त्या लोकांना परमेश्वरानं दिली. या ईश्वरकृपेचं दर्शन आपण घेऊ शकत नाही. जेव्हा ती गाभाऱ्यात पोचली तेव्हा तिनं परमेश्वराला सांगितलं की मला आता तुझ्याशिवाय कोणाचीही सेवा करण्याची इच्छा नाही, मला आता इथंच तुझ्यामध्ये सामावून घे. विशेष म्हणजे भगवंतानंही तिचं ऐकलं आणि तिची जीवनयात्रा विठ्ठलाच्या पायी संपली. म्हणून समर्थ म्हणतात, लोकांमध्ये आपण भगवंताला पाहायला गेलो तर तो आपल्याला दिसणार नाही, पण साधक जर परमेश्वराशी तद्रूप आणि एकरूप असेल तर भगवंत साधकासाठी काम करत असतो.
जय जय रघुवीर समर्थ. लपावे अति आदरे रामरूपी, भयातीत निश्चित ये स्वस्वरूपी. कदा तो जनी पाहताही दिसेना, सदा ऐक्य तो भिन्न भावे वसेना. श्रीराम.